Rashtraya Swaha.
Savarkar म्हणायचे की मी इंग्लंडमधनं मला पकडून आणताना मी जी मार्सेलिसला उडी मारली, जी उडी त्रिखंडामध्ये गाजली, ती उडी तुम्ही विसरलात तरी चालेल. 1910 ते 1924 सलग 14 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा मी भोगली, तीही तुम्ही विसरलात तरी चालेल. मी गेल्यानंतर माझा एकही पुतळा उभा केला नाही तरी चालेल. पण 1924 ते 1937 हे जात निर्मूलनाचं जे काम मी केलं, hindu जातीला जाती द्वेषाचा जो शाप आहे तो शाप नष्ट करण्यासाठी मी आयुष्याचे 13 वर्ष घालवली, ती 13 वर्ष मात्र कधीच विसरू नका. आज ज्या पद्धतीचा समाज उभा आहे, आज 4 मित्र 5 मित्र एकत्र आले की काहीही बोलताना पहिल्यांदा मनात पहिला विचार येतो की माझ्या बरोबरचे 4 मित्र कुठल्या जातीचे, काय बोलावं, कसं बोलावं, मी काहीतरी बोललो तर माझ्या बाजूचा मित्राची जात मला माहीत नाही आहे, तो दुखावला जाईल का, हे वाक्य बोललो तर हा दुखावला जाईल का, ते वाक्य बोललो तर तो दुखावला जाईल का, अशी भीती असलेला एक समाज निर्माण झाला. आणि सावरकर याच्यासाठी प्रचंड आग्रही होते की जात ही मानली तर असते आणि मनातून काढायची ठरवली की तिचं पटकन निर्मूलन होतं. इतकं साधं सोपं आहे ते. प्रत्येकाने जर मनोमन ठरवलं की मी जात मानणार नाही की जात संपते. पण जात मानणार नाही हेच करायला आम्ही तयार नाही. आणि राजकीय स्वार्थासाठी राजकीय पुढाऱ्यांनी तर जातीची बीज अशा पद्धतीनं पेरले आहेत की समाजामधल्या जातीच्या भिंती इतक्या मजबूत होत गेल्या, इतक्या उंच होत गेल्या की आता आम्ही एकमेकांबरोबर मोकळेपणाने काही बोलू पण शकत नाही.
हे जे संपूर्ण 13 वर्षाचं कार्य आहे सावरकरांचं, हे कार्य कशामुळं ते करू शकले? 1910 साली त्यांना जेव्हा शिक्षा झाली, 2 जन्मठेपेच्या शिक्षा, 25-25 वर्ष 2 जन्मठेपा, 50 वर्षाची शिक्षा. तेव्हा सावरकरांचं वय होतं 27. 50 वर्ष भोगून पूर्ण झाली असती तर ते सुटले असते. तेव्हा वय होतं असतं 77. 1910ला त्यांना अटक झाली. 1910ला त्यांना 12 डिसेंबर 1910ला त्यांना अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये पाठवण्यात आलं. त्यांच्या गळ्यामध्ये एक बिल्ला होता, त्या बिल्ल्यावरती तारीख होती डिसेंबर 1960. जर ते तिथेच खतखितपत पडत राहिले असते, मोडेन पण वाकणार नाही, काही झालं तरी मी इथून सुटण्याचा कुठलाही प्रयत्न करणार नाही, इथे मेलो तरी चालेल, असा वेड्यासारखा विचार जर सावरकरांनी केला असता तर सावरकर शेवटपर्यंत अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये खितपत पडले असते. कुठल्याही परिस्थितीमध्ये शत्रूच्या तावडीतून कुठल्याही पद्धतीनं निसटणं याला राजधर्म म्हणतात. मूर्खासारखं अडकून पडायचं नसतं. छत्रपती शिवाजी महाराज हे सावरकरांचे आदर्श आहेत. गुरु गोविंद सिंह, लोकमान्य टिळक हे सावरकरांचे आदर्श आहेत. यांना तिघांना त्यांनी गुरुस्थानी मानलेलं आहे. आणि इटलीचा मॅझिनी याच्या फिलॉसॉफीवर सावरकर चालतात. म्हणून अंदमानच्या आधी जेव्हा ते इंग्लंडमध्ये शिकायला होते 1906 ते 1910 या 5 वर्षामध्ये बॅरिस्टरचं शिक्षण घेत असताना सावरकरांनी इटलीच्या मॅझिनीचं आत्मचरित्र लिहिलं. एवढे ते प्रभावित झाले होते. का प्रभावित झाले होते? इटलीचा मॅझिनी असं म्हणाला होता की माझी इटली स्वतंत्र झाल्यावर माझं कार्य संपत नाही. माझ्या इटलीच्या बाजूचा जो जो देश गुलामीत आहे त्या प्रत्येकाला गुलामीतनं सोडवणं हे माझं खरं राष्ट्रकार्य. सावरकर ह्याच विचाराने प्रभावित झाले होते. सावरकर म्हणतात देश आणि राष्ट्र याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आपल्याला एकच वाटतो तो, असं नसतो. देश म्हणजे भौगोलिक जमिनीचा तुकडा, त्याला काही क्षेत्रफळ असतं, सीमा असतात, त्याला आपण देश म्हणतो. राष्ट्राला सीमा नसतात.
ज्या एका समान धाग्यांनी जी जी माणसं एकमेकांना जोडली जातात, अशा समान धाग्यांनी जोडलेल्या माणसांचा एक मोठा समुच्चय म्हणजे राष्ट्र. या राष्ट्रामध्ये फक्त भारतातली, हिंदुस्थानातली माणसं येत नाहीत, जगभरातली माणसं येतात. आणि मग हे जे राष्ट्र आहे ते समान धाग्यांनी जोडलं गेलेलं आहे. तो समान धागा जोडणारा जो धर्म आहे तो आहे आमचा hindu धर्म. जगाला जोडण्याची किमया आणि क्षमता असलेला एकमेव धर्म म्हणजे hindu धर्म.
Rashtrayswaha.